maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
गोंदियाच्या सडक अर्जुनी तालुक्यातील राका पळसगाव येथे शेतात डुकरांना रोखण्यासाठी लावलेल्या विद्युत तारेमुळे झालेल्या अपघातात एक शेतकरी आणि विद्युत मेकॅनिक करंटचा धक्का बसून जखमी झाले. सुदैवाने मोठी जीवितहानी टळली आहे. मिळालेल्या माहितीनुसार राका येथील शेतकरी ताराचंद यादवराव हर्षे हे सकाळी शेतात गेले असताना शेतातील विद्युत पंप बंद असल्याचं त्यांनी पाहिलं. त्यांनी गावातील विद्युत मेकॅनिक जिंका कलीम उर्फ अझीम खान पठाण यांना बोलावलं. दोघे मिळून कापसे डीपीजवळ तपासणीसाठी गेले असताना अझीम खान पठाण यांना अचानक विद्युत धक्का बसला आणि ते काही अंतरावर फेकले गेले. सोबत असलेल्या शेतकऱ्याने तात्काळ धाव घेऊन त्यांना वाचवलं. तपासणीअंती समजलं की शेतात डुकरांना अडवण्यासाठी विद्युत तारेचा जिवंत पुरवठा लावण्यात आला होता.
ताराचंद यादवराव हर्षे, राका.
अ, कुठं राहता? काय प्रकरण काय झालं? काहीतरी डी पीवर करंट लावल्याचा प्रकार घडला होता आणि एकेच शेतकऱ्याला करंट लागल्याचा घटना घडली होती. काय सांगाल याबद्दल?
प्रकरण म्हणजे आमच्या डी पीवर जो पोल आहे, माझ्या त्या कनेक्शनचे दोन वायर वरून तुटले होते. त्याच्यामुळे मी ते अज्जू खा पठाणला डी पीवर आणलो, डी पी बंद करण्यासाठी, कनेक्शन व वरच्या कनेक्शन जोडण्यासाठी. ते एका शेतकऱ्यानं तिथं करंट लावून ठेवला होता, त्याला हलकासा करंट लागला.
काय कुणी लावला असेल करंट, काय सांगता येईल याबद्दल?
आता जवळच्या शेतकऱ्यानंच लावला असेल ना, ज्याची शेती आहे लागून त्यानंच लावला असेल.
याबद्दल तुम्ही वरिष्ठांना माहिती सांगल्या?
हो, शैलेश राऊत पण आले होते, त्यांचा तो हेल्पर आहे तोही आला होता, त्यांनी वायर वगैरे काढून नेला. इलेक्ट्रिक डिपार्टमेंटला पण माहिती दिली आहे.